रंग सारी गुलाबी चुनरिया रे, रंग सारी गुलाबी चुनरिया रे,
खराब.
नजरिया सावरिया रे, नजरिया सावरिया रे.
बिर्याणी आली, बिर्याणी बिर्याणी बिर्याणी.
अजून डेकोरेशन बाकी सांग.
चालू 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 चालू.
खूपच मनापासून धन्यवाद. माहीत आहे म्हणजे पाऊस चालू आहे तरी आपण सर्वांनी वेळ काढून आले आहात त्यासाठी. आणि पहिलं तर पप्पा, हॅपी बर्थडे. म्हणजे आता एक अशी गोष्ट सांगण्यासारखी नाहीच आहे, म्हणजे खूपच असं म्हणजे हर एक जी काय गोष्ट असेल, कधी असं त्रास असावा किंवा कुठलं संकट आलेलं असेल, नेहमीच मदत करतात. म्हणजे असं असं समोरून दाखवू नाही दाखवू, पाठवून नेहमीच असं भरपूर म्हणजे हर एक गोष्ट सपोर्ट करतात. अशी काही गोष्ट अशी नाही की माझ्या मनाविरुद्ध केली आहे नेहमी.
एन्जॉय करा की तुम्हाला लाईफ टाईम तुमचा बर्थडे लक्षात राहायला पाहिजे. कुठलाही एज बॅरियर या असं कुठलंही संकोच करू नका. तुमचे फ्रेंड आहे आणि सर्व क्लासमेट्सला मी रिक्वेस्ट करते, जसं माझ्या मुलाचे पण क्लासमेट्स आलेत तसं तुम्ही सर्व पण आलात, तर प्लीज एन्जॉय युअरसेल्फ आणि कोणीही जेवण केल्याशिवाय जायचं नाही आहे. And make it a blast and happening day for him, so he won't forget it forever. Thank you very much.
बुद्धांचा मी त्रिवार नमन करतो. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला धम्म मिळवून दिला आणि मी वैयक्तिक माझं कुटुंब या परिस्थितीमध्ये आलो, त्या बाबासाहेबांच्या सगळ्या उपकारांची परत न फेड करू शकता फक्त दोन शब्दात त्यांचे उपकार मानतो. ज्या आई वडिलांमध्ये मुळे मी ह्या दुनियेमध्ये आलो, हे जग बघू शकलो, आज इथे उभं राहून बोलू शकतो, त्या माझ्या आई सुमन आणि माझे वडील एडवान यांचं मनापासून आभार मानतो, त्यांच्या स्मृतींना त्रिवार नमन करतो. आज ह्या माझ्या 50व्या वाढदिवसानिमित्त माझ्या म्हणजे मावशीचे मुलं किशोर आणि मुकुंद हे दोघं आले. खूप घरी परिस्थिती वाईट आहे, बऱ्याच नातेवाईकांच्या घरी परिस्थिती वाईट, तरीसुद्धा ते आले. मनापासून त्यांचं मी धन्यवाद मानतो. खरं तर ते नको म्हणतील पण मानतो तरी पण एक मला एक समाधान आहे. माझ्या मिसेसचा म्हणजे पत्नी अनिता, जिच्याशिवाय मी इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. सगळीकडे तर चालतं ते माझं पण चालतं थोडं थोडं, आम्ही भांडत असतो, मजा येते आम्हाला. परंतु माझ्या आयुष्यात माझ्या पत्नीचा खूप मोठा सहभाग आहे. मी इथपर्यंत म्हणजे तिच्याशिवाय येऊ शकलो नसतो. सकाळपर्यंत मी खूप द्विधा मनस्थितीत होतो, एकदम मेंटली एकदम प्रेशरमध्ये होतो. पण सकाळी जसा तिचा पाय घरात पडलेला आहे तसा मी 95% मी रिलॅक्स होऊन गेलेलो आहे. तर त्यामुळं माझ्या पत्नीचे पहिले आभार मानतो. एवढ्या दुरून ते लोक एवढा लांबच्या लांब प्रवास करून फक्त माझा 50वा वाढदिवस साजरा करण्यासाठी माझा मुलगा आणि माझी बायको आलेला आहे, एवढा पाऊस वगैरे. त्याच्यानंतर माझ्या पत्नीचे नातेतले जे नातेवाईक आहे जाधव परिवार, खूप अडचणीतून आणि खूप दूर दूरून आलेत. प्रत्येकाच्या घरी प्रॉब्लेम आहे, पाऊस आहे, तरी इतक्यापर्यंत फक्त माझ्या कार्यक्रमात सहभाग होण्यासाठी आले, त्यांचे मनापासून धन्यवाद. माझे मित्रमंडळी म्हणजे माझे शाळेतले मित्रमंडळी आहेत, ज्या म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्या ती म्हणजे दीपा, कल्पना, संगीता आणि चित्रा या चार आल्यात. आल्या तर खूप असत्या, पण दोष दुसऱ्याचा नाही, दोष माझाच आहे. मी पावसाळ्यात जन्माला आलो, त्याच्यामुळे थोडंसं ही गर्दी कमी आहे आणि थोडंसं मिसमॅनेजमेंट झालं, मोरे साहेबांनी सांगितलं तसं. तर त्या सगळ्यांचं आभार. माझे BDD चाळ क्रमांकमध्ये लहानपणापासूनचे माझ्या वयाचे, माझ्यापेक्षा लहान आणि माझ्यापेक्षा वयस्कर असलेले माझे सगळे मित्रमंडळी, ज्यांच्याशिवाय मी इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो, प्रत्येक पावला पावलावरती त्यांचा सुद्धा सहभाग आहे.
माझ्या प्रगतीत. तर त्या सगळ्या मित्रांचे पण मी मनापासून आभार मानतो. त्याच्यानंतर आजचा हा कार्यक्रम जो ऑर्गनाईज करताना काही त्या गोष्टीचं जे सजावट दिसते थोडीफार बॅकग्राऊंडची, त्या सजावटीमध्ये माझा मुलगा निखिल, त्याच्या शाळेतले मुक्तांगण शाळेतले त्याचे मित्र, त्या सगळ्यांनी येऊन मिळून हे सगळं डेकोरेशन तयार केलंय. त्या सगळ्यांचे मनापासून आभार. प्लीज त्याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा प्लीज. आणि म्हणजे स्पेशली thanks द्यायचं बोललं तर देवदास, आशिष, रणजित जो अनाउन्समेंट करतोय, आणि अजून एक ज्याला सगळे लोक ओळखत नाही, अमित भैया माझा, त्या सगळ्यांचे आभार. आणि बरेच लोक आहेत जे माझ्या आयुष्यात माझ्यासाठी कुठून ना कुठून कुठल्या ना कुठल्या पद्धतीने माझ्या आयुष्यात मला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा सहभाग आहे, त्या सगळ्यांचे आभार. मित्रमंडळीचे सगळ्यांचे नाव घेतली तर कोणीतरी राहून जाईल. तर खरं तर प्रत्येक एका एका मित्राचं नाव घ्यायला मला एक एक 5-5 7-7 मिनिटं बोलावं लागतील. म्हणजे देवदास असो, दयानंद असो, दरबारे असो, राजू माने असो, किंवा अजून जे मित्र आलेत, जितेंद्र कांबळे, खूप यांचा आमच्या लाईफमध्ये सहभाग आहे या शाळा शिकताना. तर ह्या कार्यक्रमाला, माझ्या कार्यक्रमाला जे तुम्ही सहभाग वाटून खरं अर्थाने त्याचं काहीतरी ग्लोरीफाय केलं, त्याला एक म्हणजे काहीतरी त्याची चार चांद लावले म्हणतात तसं केलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. असाच प्रेम स्नेह ठेवा आयुष्यात. आत्तापर्यंत येत आला, कोणाची मन दुखावलं असेल तर मनापासून माफी मागतो आणि आल्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. Thank you for all.
मित्र आहे खरा, मित्र आहे खरा, कारण तो आहे हिरा. तर आता आपण ज्या क्षणाची वाट पाहत आहोत त्या क्षणाला आपण आता थोड्याच वेळात सुरुवात करत आहोत. तर मी त्यांच्या जाधव कुटुंबीय, भंडारे कुटुंबीय आणि त्याचे मित्रमंडळीला विनंती करतो की त्यांनी आता केक कापण्याच्या कार्यक्रमाच्या वेळेला सर्वांनी जवळ यावं आणि त्याला शुभेच्छा द्याव्या. या सर्वांनी जवळ, सर्वांनी पुढे गायकवाड सर, या जवळ या. हा, या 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 पुढे या, पुढे या.
नाही, तू पुढे, तू पाठी ये ना, तू त्या साईडला.
हा, ठीक आहे.
आज त्यांच्या अर्धांगिनी भंडारेताई त्यांचे औक्षण करत आहेत.
हम्म.
चेहरा दिसणार नाही. या साईडला आहे. थोडं इकडे, थोडं इकडे.
थोडं.
आता लावा.
संजूच्या चेहऱ्यावर खूप मोठा ग्लो आलेला दिसतो, काय कळत नाही याचं काय कारण आहे.
त्यांच्याकडे बघा ना, लावता.
अर्धांगिनी हा?
हा, that is no, no, natural, natural.
आपण सर्वजण मिळून Sanju, Bhandare ताई आणि निखिल या तिघांना मनापासून खूप शुभेच्छा देऊया आणि प्रत्येकाने प्रचंड टाळ्याच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया.
Yes. थोडं रुमाल काढा ना. थोडं हात स्टेबल ठेवा, स्टेबल. ओके, बाय. वेट. त्यांच्याकडे बघा तुम्ही, इकडे त्यांच्याकडे बघा, आरतीकडे बघा तुम्ही, आरतीकडे बघा. Okay, nice, thank you. Done.
10, 9, 8, 7, 6, 5, 3, 2.5, 2, 1.5, 1, 0. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sanju. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sanju. Happy birthday to you. सर्व मित्रमंडळींना to you. Happy birthday, dear Sanju. Happy birthday to you.
आज वाढदिवसानिमित्त संजूच्या उपस्थित असणारे सर्वांना विनंती आहे की संजूच्या 50व्या वाढदिवसानिमित्त दोन शब्द व्यक्त करावे. त्याचे कॉलेजचे मित्र, चाळीतील मित्र आदरणीय मिलिंद गायकवाड साहेब, मिलिंद गायकवाड साहेब,
बोला.
मी सारंग काकांना विनंती करतो की संजूच्या 50व्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी दोन शब्द व्यक्त करावे. सारंग काका.
नंतर पाठीमागला.